नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आपलं इथं काम सुरू झालं आहे. गव्हाला खात मारायची आपल्याला. तर तीन गोण्या ज्या आहेत त्या मिक्स करून घेतले आणि ते मारताय खात आणि मी घमेले आणि त्यांच्याकडे नेऊन नेऊन द्यायचं आहे. तर मिक्स करून घेतले मस्त आणि लगेच मारायला सुरुवात करून पूर्ण मारून लगेच पाणी लावायचं आहे पाठीमागून. तर इथं बघा, मी खात जी आहे ती खाली ओतली होती, तिन्ही गोणे मिक्स केलं आणि त्याला एकदम मस्त तिन्ही यांना मिक्स करून घेते. तर तिन्ही गोणे एकावर एक ओतल्या होत्या आणि इकडं आपल्या ह्याच गावाच्या शेतामध्ये आपल्याला ते मारायचं आहे. तर हे बघा, आपण तिकडं गव्हाला पाणी काढायचं आहे. तर ते गेले होते मोटर चालू करायला आणि त्यांनी तिकडचा अजून कॉक काही फिरवला नाही. पाईप वगैरे जोडून घ्यायचे आणि मग कॉक फिरवायचं आहे. तर टाकी वगैरे फुल भरली आहे आणि पूर्ण टाकी धुवून निघाली. तर हे बघा, गव्हाला पाणी एक पाडगं भरून झाले आणि दुसऱ्या पाडग्याला खाली लावलंय पाणी. आणि मी गेले होते चहा घेऊन, तर चहा झालाय त्यांचा पिऊन आणि मी निघाले आता घराकडं. तर माझं पण आज आहे ना घराचं क्लिनिंगचं काम होतं, कारण की आठ दिवस झाले तसं बागेत बागेत चालू होतं, मग घरामध्ये थोडंसं दुर्लक्ष होत होतं. मग पहिले क्लिनिंगचं काम करून घेतलं वरचं खालचं. आणि पप्पा पण आलेले होते, ते पण आज नाशिकला गेले, त्याच्यामुळं मग क्लिनिंगचं काम वरचं पण करून घेतलं. आणि मला आहे ना बागेत पण जायचं आहे, बागेतलं काम काल संपलं आहे, पण आहे ना कालची पाण्याची बॉटल संध्याकाळी खूप वेळ झाला, त्याच्यामुळं धावपळीमध्ये पाण्याची बॉटल जी आहे ती राहून गेली. आणि गोरा पण किती मस्त ऊन पाळखात झोपला बसला उठतोय, त्याचं चाललंय मस्त निवांत, पण करा काम. <laughs> आणि लकी पण मस्त निवांत झालंय त्याचं. आता इव्हनिंगचा टाईम झाला आहे आता चांगला. तर गोऱ्याला पण इकडून तिकडून थोडासा चारा वगैरे आणावं लागणार आहे. तर हे बघा, आजीबाईंजवळ थांबले होते आणि आजीबाईंचं चालू आहे घास कापायचा. तर त्यांचं घास कापून आता त्या जाणारचे. इथे ना पाण्याने ओलं झालंय बरं का. तर पोचले मी आता बागेत. तर सगळीकडे गहू टाकायचं भरायचं, सगळे शेतकऱ्यांचे तेच कामं चालू आहे. गहू टाकायचे, कांदे लावायचे, उन्हाळ कांदे लावायला आले, आता गहू टाकायला आले सगळ्यांचे, काहींचे टाकून गेले, काहींचे आंबवणीला आले, तर तेच कामं चालले. फुल कुठं मोठं जाऊन गेले फुलं.